काही भांडण आली, भांडण आली जायला. दगड फेक, दगड फेक नुसती. ए भांडण आली. ए नको रे, ए नको रे, ए नका रे. तुला इथं व्हिडिओ चालू आहे का? हो वरती चढले हो. गेला. हारली होतो. ए थांब. काही पक्की गर्दी आहे. आता चाललो आम्ही खाली चाललो आता ना. बकासुरनी गट पास केले आता. आता चाललो आम्ही खाली डायरेक्ट. खाली व्हिडिओ व्हिडिओ बनवू मस्त आहे की. इथे एवढी गर्दी नाही रे, इथं जाम गर्दी आहे. आता बकासुरनी गट पास केले, तर खाली जाऊ. चलो. काही चला खाली जाऊन एवढी गर्दी नाही इथं. तर आता चाललो आम्ही आमच्या बैलाजवळ. बकासूर गट तर पास झाले आता. एवढी चेंबा चेंबी आलो रे तिच्या आईला पडशील रे. आणि ती चेंबा चेंबी नुसती इकडे. दुसरी आवडी चेंबा चेंबी आहे ना. तर बसला मग.
त्यांना समजलं नाही वाटतं.
हॅलो, तर गाई चला आता आम्ही जेवायला बसलोय. तर आमचा हर्या शेटे, अमोल शेटे इथं, तर आपली सगळी पोरं आहेत. तर मस्त मटन बिटन घेतले, भेजा घेतले इथं. तर मस्त जेवण वगैरे करून आता सेमी चालू झाले. जेवलं मस्त, आम्ही सेमी बघायला जाणार आहे आता. तर पटापट जेवण करून डायरेक्ट सेमी बघायला जाऊ. काही आता फायनल फायनल चालू होणार फायनल. आता क्राऊड गर्दी बघा, गर्दी बघा फक्त.
अशी बसल्या बघा, जेवायचा भंडारा आहे, भंडारा म्हणून बसल्या.
गर्दी बघा, गर्दी बघा. घेताना गर्दी बघा, गर्दी कसा काम आहे. काही आता फायनल आहे, आता पक्की गर्दी होणार आता. काय बोला आपल्या ब्लॉग मध्ये बोला काहीतरी. कसा फायनल अड्डा कसा येऊ
एक नंबर अड्डा आहे, शेवट अड्डा. मथुर सांगून एक नंबर करणार, काही विषय नाही.
फायनल? तुम्हाला का कोण चिकन मथुर ना?
मथुर फिक्स आहे शंभर टक्के.
हा, तर काही मथुर
सांगायला
आपल्या मथुरचे प्रेमी आहेत ना. गर्दी मध्ये गर्दी गर्दी एक नंबर. ही असते गर्दी अड्ड्याला.
ज्वारी आणि शिरसवडीकरांची rayfal आणि हारण्या आणि त्याला सुंदर अशी लढत देऊन सामना.
हे आम्ही थांबल्या भैयाजवळ, भेल गेला. हॅलो, वीस रुपये लो. आता इथं वीसची मस्त टाइमपास घेतली. आता दोना बाकी आहे पैसा. शंभर दिले मी. मग बाकीचे पैसे दे माझे. रद का तुझा काय घेऊ? Thank you. कोण आहे, कोण आहे? एकाला मारतो रे बाबा.
ऐका, थांबाव जरा, माईक एक बंद ठेवा बर का भैया,
नाही काय
हेमंत भैया, हेमंत.
गाई शर्तीना शर्तीना चिठ्ठीवर भांडण झालता, तर आता सॉल्व्ह झाले मॅटर. तर आता आम्ही बसलो इथं ना, आता फायनल चालू होणार आहे. जोपर्यंत ते लोक उठवायला येणार नाही आम्ही उ- उठणार नाही.
हाकलाला हाकलाला.
बिल लाजेत आम्ही. तर चला काही पोटॅटो काढून घेऊ आता. आणि आपले आता बघू आता शहरात फायनल झाले होते घेऊ आपण. काही भांडणं आली, भांडणं आली जायला. दगड फेक, दगड फेक नुसती. ए आईची गा- ए भांडणं आली. ए नको रे, ए नको रे, ए नका रे, ए लागते दगडी लागतील रे. अरे गाई दगडी फेक करतात ते चायचा तुमच्या दगडी हे बघ, दगडी यायची डोक्यावर. गाई फायनल फायनल फायनल.
अरे कोण आहे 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 कोण आहे? थांब रे ढोकशील. काय आता हरण्या जिंकले आमचा पेट्रोल पंप. यो पेट्रोल पंप कसा आपण विकत घेतला? हा यो आम्ही विक
मित्र खुश आहे. मी काय होतो, आमचा मित्र खुश आहे. स्कॅनर त्याच्याकडे द्या आता, स्कॅनर त्याच्याकडे
तोच भरस काय.
यो पेट्रोल पंप कसा आपण विकत घेतला साताऱ्यामध्ये, पण कोणाला सांगला नाही.
द्या. आमचा आमचा हारण्या आमचा हारण्या
आपल्याला कसं, आपल्याला आपल्याला मोठे पण कधीच नाही.
आमचा हारण्या
आपला साताऱ्यामध्ये पेट्रोल पंप पण मोठे पण कधीच नाही आपल्याला.
नाही नाही आपला हारण्या
भाऊ भरून टाका ना, तुम्ही कशा टेन्शन घेता? घरी घरी गेल्यावर आपण भरतो ना, किती पैसे
आपला हारण्या हारण्या जिंकलाय,
हा अरे भाऊ काय ते बोलतोय.
आपला हारणं जिंकलाय म्हणून पेट्रोलचा खर्च.
हा थांबा मी सांगतो
अक्षय करतो.
अच्छा.
तरी पण आलो मुतून. गाई तर चला आता अं, हरण्याने अं, आणि रायफलनी फायनल एक नंबरचा मानकर झाले, आपल्या कल्याणचे बैल आहेत. तर आता आम्ही चाललोय दुसरीकडं. आज वस्तीला थांबणार आहे, उद्या वापस वाटतंय शर्ती आहेत, आम्ही परत येणार आहे. तर चला गाई आता बघू, मस्त जाऊ, जेवण वगैरे फ्रेश वगैरे करू ना. ब्लॉग अपलोड करतोय तर पूर्ण प्रेम द्या ब्लॉगला आणि उद्याचा ब्लॉग बघायला पण विसरू नका. Bye bye.